नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहे गोजी. गोजीला आपण हे एक आपल्या कंपनीचं मॉडेल नवीन लॉन्च झालं आहे 831K म्हणून. त्याचं काम करण्याची पद्धत, काम कसं करते ते आपण आज लाईव्ह डेमो आलो आहे. 45,000 रुपये मध्ये आपलं हे machine आपण शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. टोटल मॉडेल आहे 7.5 HP आहे. त्या जपान टेक्नॉलॉजीमध्ये बनलेलं हे मॉडेल आहे. 831K आहे. तुम्ही बघू शकता हे कशा पद्धतीने फार पद्धतशीरपणे काम करू राहिला आहे. आज आपण पराठीमध्ये 3 फुटाचं आणि त्याचं रोटावेटर चालू आहे. थोडं शेतकऱ्यांना आपण दाखवू काम करण्याची पद्धत कशी आहे त्याची.
तुमचं आडनाव पोकळे का?
पोकळे.
सुकळीचे.
हो, सुकळे. आज आपण आलो आहे गोजी या गावी, जे आपल्या कंपनीने आज 831K म्हणून जे प्रोमॅक्स म्हणून मॉडेल लॉन्च केलं आहे, ते पहिल्यांदा आपण गोजी या गावात राजेंद्र शिर्डे म्हणून जे शेतकरी आहे त्यांना आपल्या त्रिवेद ॲग्रोमधून दिलेलं आहे. तर त्या मशीनबद्दल काम करण्याचं म्हणजे कशा पद्धतीने काम करू राहिलं आहे हे त्या शेतकऱ्याच्या तोंडामधनं आपण ऐकून घेऊ. तर राजेश भाऊ, आपण जे machine आणलं ते तुम्हाला कसं वाटू राहिलं?
चांगला आहे ना?
याच्यानंतर तुमच्या अगोदर तुमच्या शेतकऱ्याजवळ होते तुमच्या गावातले आहे, ते पण तुम्ही चालवलेलं आहे, काम करण्याची पद्धत पण बघितली आहे.
हा हा.
पण आज जे तुम्ही machine चालवून राहिले आहे तर त्याच्या आवाजामध्ये, काम करण्याच्या पद्धतीमध्ये तुम्हाला कसं काय वाटू राहिलं?
आवाज चांगला आहे आणि कामही थोडंसं चांगलं वाटून राहिलं.
आणि काम करण्याची जी पद्धत आहे ती तुम्हाला म्हणजे रोटावेटर जे होऊन राहिलं ते बैलजोडीपेक्षा सुंदर होऊन राहिलं की कसं होऊन राहिलं?
सुंदर सुंदर होऊन राहिलं.
तर हे शेतकरी आपल्याला सांगून राहिले आहे आणि आपण बघून पण राहिलो आहे की काम कशा पद्धतीचं होऊन राहिलं आहे. बैलजोडीचं काम वाईट होते आपल्याला असं म्हणायचं नाही आहे, पण बैलजोडीचं जे मॅन्युअली मानसिक त्रास, माणसाचा त्रास, काम करण्याची पद्धत त्यांचं हे त्याच्यासाठी पर्याय व्यवस्था म्हणून आपल्या हे तयार केलेलं गेलेलं यंत्र आहे. तर त्या यंत्र जे बैलजोडी सगळ्या पद्धतीचं जे काम करते हे यंत्र तसंच काम त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीचं काम.